क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पासष्ट एकरमध्ये दरवर्षी प्रत्येक वारीला प्रशासनाकडून वारकरी मंडपासाठी प्लॉट वाटप केलं जातं त्याचा दिंडी प्रमुखांना खूप त्रास आहे त्या संबंधानं आम्ही प्रशासनाला वारंवार लेखी निवेदनं व ईमेलद्वारेही निवेदन दिलेलं आहे परंतु त्यामध्ये यश मिळत नव्हतं पासष्ट एकरचं वाटप एका दिवशी होत नाही आणि प्रत्येक दिंडीला दरवेळेला एक नंबर मिळत नाही त्यामुळं यावर्षी या पन्नास नंबर मिळाला पुढच्या वर्षी सत्तर नंबर मिळतो पाठीमागून येणाऱ्या वारकऱ्यांना मंडप सापडत नाही दिंडी सापडत नाही त्यांनाही त्रास होतो प्रमुखांनाही त्रास होतो आणि म्हणून प्रशासनानं पासष्ट एकरचं नियोजन थोडंसं व्यवस्थित दिंडीप्रमुख आणि वारकऱ्यांच्या हिताला डोळ्यासमोर ठेवून करायला हवं होतं केलं नाही ना। आणि म्हणून मी सन्मान्य अमोलबापू शिंदेसाहेब यांना हा विषय सांगितला आणि त्यांनी मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घडवून दिली सन्माननीय सावंत सावंतसाहेब व प्राध्यापक शिवाजी सावंतसर यांच्या माध्यमातून अमोल बापू शिंदेसाहेब यांनी मुख्यमंत्र्यांबरोबर मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहामध्ये भेट घडवून दिली त्यांच्या निदर्शनास हे मी आणून दिलं की वर्षभरामध्ये ज्या चार मोठ्या वारी असतात त्या वारीमध्ये खूप त्रास होतो आणि म्हणून त्या पासष्ट एकरचं नियोजन व्यवस्थित व्हावं त्यावेळेला सरांनीही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं वन टाईम वन डे याचं वाटप झालं पाहिजे वास्तविक पाहता हे वाटप प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं त्याचा वारकऱ्यांना त्रास होतो आहे आणि म्हणून आम्ही या संबंधानं पाठीमागा आंदोलनही केलेलं आहे याची नोंद जर कॉम्प्युटरला झाली तर दरवेळेला ते प्लॉट वाटप व्यवस्थित होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्यांनी त्याच्यावर तोडगा काढण्याचाही शब्द आम्हाला दिलेला आहे आणि यावेळेला मात्र प्रशासनाला आदेश दिलेत एकाच दिवशी याचं वाटप व्हावं